हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त असाल. तर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो रात्री सं रात्री अडीच वाजता आमच्या माऊला बाळ झालेले आहेत. चार पिल्ले झाले तिला. आलीच बघा सांगायला. काय पाहिजे माऊ? काय झालंय? हो, झोपलं का बाळ? बाळ झोपलं? रात्री अडी अडीच वाजता तिला पिल्ले झाले. तर अडीच तीन वाजल्यापासून तिचा तेच गोंधळ होता. आम्ही आता उठलोच, सात वाजलेले आहेत. आणि आता चला तुम्हाला दाखवेलच मी पुढे, जर तिने दा दिसू दिले पिल्लं तर दाखवेल मी तुम्हाला. माऊ, काय झालं ग?
किती छोटी दिस.
पिल्लांमुळे तिला रात्री झोप आली नाही, म्हणून ती आता कशी येऊन बसली आमच्यापाशी बघा झोपायला. तिथं पिल्लांना एकट्यांना झोपवले आणि ती इथं येऊन झोपली. त्यानंतर परत ती उठली आणि पिल्लाचा आवाज आला की जाऊन परत त्यांच्यापाशी जाऊन झोपली. बघा कशी मस्तपैकी झोपली आणि तिचे पिल्ले पण कसे तिच्या कुशीत झोपलेत छानपैकी. आणि आता माझी आंघोळी झाली आहे बघताय, आणि मुले तिकडे टी व्ही बघतायत, तिकडे बघू शकताय. आणि त्यानंतर माऊ पण तिकडे तिच्या पिल्लांना दूध पाजते, तिने पण खाल्ले आणि आता पिल्लांना घेऊन ती झोपलेली आहे अजून. सो चला आता पटपट काम आवरते आणि तुम्हाला पिल्ले पण दाखवेन मी तिचे थोड्या वेळाने. सो आता माऊ बाहेर गेली आणि मी तिचा म्हणजे तिच्या पिल्लांचा व्हिडिओ काढला. तर बघताय किती छोटे छोटे पिल्ले आहेत आणि कसे झोपलेत बघा. हे तिघंजण एका साईडला झोपलेत, हे एकटा एका साईडला झोपलेला आहे. असे मस्तपैकी तिघे बी चौघे झोपले. चार पिल्ले झालेले आहेत तिला. तो कलर बिलर मस्त आहेत एकदम पिल्ल्यांचे, खूप मस्त आहेत. सो माऊ येईपर्यंत तर ते झोपते. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा.